हे बघा, इथे बाबा शेण भरतायत. हे बघा, इथे हळद लावली आहे.
हो इथे
आणि या चवळीच्या शेंगा.
हे फुल येतं आणि नंतर
हे बघा, ही हळद आहे आणि इथे आलं लावलंय.
घालतो, पाणी घालून ठेवतोय.
बघा, इथे तुळस काढायला घेतली. तुळशी नेऊन लावायच्या.
हे बघा, सराई झाली ना की अशी घरोघरी भाताची गिरणी येते. ही भाताची गिरणी आहे, म्हणजे याच्यामध्ये भात टाकलं ना की एका बाजूने तांदूळ निघणार आणि एका बाजूला ती तूस निघते. म्हणजे भाताची तूस असते ना, वरती टरफल असतात ना, ती निघत असते.
कोंडा.
कोंडा असतो तो निघतो आणि एका बाजूने तांदूळ निघतात. तर प्रत्येक गावामध्ये अशी जर कोणाकोणाच्या गावामध्ये अशी प्रथा असेल ना तर जरूर कमेंट करून सांगा. आमच्या गावाला असं आहे. मग त्याला काही पैसे द्यायला पण त्याला पैसे द्यायची गरज नाही पडत, कारण का त्याची टरफल असतात ना, हे बघ इथे भरून ठेवले. हे बघा, कोंडा आणि टरफल जे असतात ना ती तो घेऊन जातो आणि त्याच्याबद्दल आपल्याला तांदूळ म्हणजे तयार करून देतो.
हे बघा कोंडा. बघा, आम्ही आता चाललोय कुळदाची शेती बघायला खाली. हे बघा सगळे बाबा पण आहे. श्रेया झोपेतून उठून आली आहे आणि मी तर चाललोय. हे बघा तुषार.
चौकात चल, तू चौकात चल.
हे बघा सगळे चाललेत. हे बघा पिंटू मामा.
हा, काढ चल. झालं आमची तयारी. आमचं काय नाही, बॅगात बिगात लावली काका की चालला. तू भाकरी खा तोपर्यंत. अजून गाडी लांब आहे. आताच वाजले किती? किती वाजले तुम्ही?
8 वाजले.
8 वाजले.
8 वाजले.
तो म्हणतो 10:30.
हा.
हा, तो म्हणतो ना 10:30 गाडी. काय जायचं आहे ना?
हा,
ना बारका तेव्हा आयशी बरोबर.
बारका वाट.
ते काय मागं राहिलं ते एकटी.
चल चल चल.
ती मम्मी आहे तिची. चल कोणाला बोलतो का?
ए रिया, श्रेयाला दाखव बांधायची. तुमची श्रेया बघा कशी मागे असा.
हे बघा आमची श्रेया.
भाजी केली.
पण असा कॅमेरा ठेवून जाऊया का त्याच्यासमोर?
नको नको, वैसा नाही.
बटाट्याची भाजी केली पटकन. बस झाली. भाकरी मेलं काही दोन.
हो, एवढा नाही चढक होणार.
काठी काट, काठी काट, काठी काढते नका वर्षी.
हिला नाही होणार.
ह्यानी काठी नाही काढला नाही. काठी काढते, चला.
तुला होईल.
होईल.
अरे श्रेया हळू.
हे लागेल ते डोळ्यात. अजून मागे करा.
अरे वरून जा.
घालू.
हे बघा असं कुंपण घालून ठेवतात, म्हणजे कोणी आतमध्ये जाऊ नये.
आकाडा आकाडा ह्यो आकाडो बोलतो नाही का, हे काय आकाडो बोलतात आमच्याकडे. कुंपणा.
तर राणी गुजरते तुम्ही.
राणी जाल बरोबर.
जा रान जाऊ काय?
फाटू नको,
ए राणी लेंगा अडकला.
नाही जाय.
फाडू. ही बघा आमची ही भाजी पेरलेली आहे वाटायची, मुळा वगैरे बघा, मुळा रुजून आलेले आहे आणि ते सगळं कुळीत आहे. कुळीत म्हणजे हुलावले बोलतात ना हो? हुला चल मांदळीना. या पोरांना काय कळत नाही आमच्या.
जा आता 15 दिवसात.
जर आपल्याकडे ड्रोन असतं तर मस्त आलं असतं ना त्या बोल. चल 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 चल. दुसरी साईडच नाही का जायला?
मग तिची बस हडी काय इला ना तिला तसा हडीला तिची हडी आपली हडी आहे ना, ही आमची या.
नो, ऑल पॅक.
ह्या आपण तोडून काढला होता ना सगळा.
भाजी रुजली आहे का?
हो, ह्या सगळ्या काढा.
रुजली आहे, रुजली आहे.
बस काय झालेलं आहे.
ते कोण आणलं?
बघा आम्ही चाललोय घरी.
चल मग, कधी आली तर ये मग. हा? ते गेला न्याय गेला हा का? नाही घ्यावं माणसानं, लय बेकार हालत आहे.
बाय.
बाय, चल मग या काय तुम्ही या, आले तर दोघी जणी या. चल मग तात्या काय काय भेटलोच नाही मग. चल तात्या, सांग. रात्री येणार तर भीती वाटत होती, कोणच नाही घरात.
ए चल
चल रे, बाय. चल. पप्पा इकडे यावा. काय म्हणतो फोटो काढते या.
चला पप्पा.
बाय.
लगेच ती बॅग घेऊ, पिशवी घे.
Bye bye. Bye.
बाबू चल चल चल, ये ना ते
Bye. Bye.
ठीक आहे.
चौकात जावा, ऐकलास काय?
हो हा.
हलता तर पायावर येता. ढकलून दे इकडं.
अरे चला.
काय जरा ढकल, मी पाय वर करतो.
बाबा बाबा.
तसं नाही ढकलायचं नाही, तू पाय लावून ठेव तिकडं.
अगो वर पाय ठेव ना.
नाही, निळी परी झाली.
निळी परी झाली.
लाल परीची निळी परी झाली.
दाखवत चल सोनू.
कॉलेज आहे.
तू जरा लांब. नाही डिझेल कशाला काय घ्यायचं? हे मस्त पाहू घे. जाऊन दे, मरू दे. आहे ना, येताना डिझेल टाकून येऊन दे.
काय घेता आता? मस्त केला नाही रे.
काय?
हे पॅक केलंय. सोनू दाखवत जा जरा. निर्देशन दाखवू नको.
ही बघ, ही चिऱ्यापासूनच आहेत ना बघा, खालना
त्या मनात. होय ताई.
की मला फोन कर.
गाडी
त्या स्टेशनला खाली उतरल्या दिसतं.
साव इथला.
तिकीट बघा.
दिव्या.
हो, आपली पण काढा जाऊ. दे गं. आसनगाव आपलीच काढून घे. आसनगाव काढा आपलं चार. तुझे किती जातोय ना तू?
हा. आता आता दाखव.
जा तिकडे जाऊचा ना.
थांबत नाही कारण का तात्या.
हॅलो,
आपल्या दोघांची.
बाय.
तिकीट नको.
ते काढली.
मामा बाय कर.
बाय.
ए पॉकेट सरळ ठेव.
बघा आता मग चाललंय.
चंद्र आपण पुढचे थोडं सोडून
हे आचिर्णे स्टेशन
दाखव स्टेशन सगळं घे.
पुढचे सोडून मग मध्ये बसतो ना ताई.
आणि मग नुसतं
आणि आम्ही चाललोय आता.
मध्ये सोडून मध्ये थोडं बसतोय.
बाबा, वाडा ना बॅग
बाबू बॅग वरती नाही ना त्याका पाठी ठेवूया, चढ तू चढ तू चढ तू करत राहून दे, त्याका पाठी ठेवूया. वैभववाडीत हे परत आपल्या पटकन बसू गोवा.
होय, पटकन बसून घे, कुठे जागा भेटेल तिथं बसा.
हा, वैभववाडीत मारणाची गर्दी असेल. हा.
हे बघा, इथे आता आमची ट्रेन आली आणि इथे सगळे.
ट्रेन भरलेली आहे.
हा.
इथूनच दिसली तुला.
माझे डोळे सरळ आहे.
सरळ आहे त्याचे डोळे.
इकडे नाही बघू जायचं, बघ बघ जागा इकडे बघू जायचं जागा आहे.
नाही.
या डब्यात सोडतो नाही, त्याला छोटू असतं डबं.
जागा चांगली होती त्या डब्यात, तो पण चांगला आहे.
हे बघा, आता आम्ही सगळे वरती बसलोय. खाली पप्पा आहे, खाली मम्मी आणि मावशी आणि तुषार तिकडे.
हे बघा, ट्रेनमध्ये बसलोय आता आणि ते बसायला मिळालेलं आहे. आणि बाकी मंडळी बघा इकडे बसले, बाकी वरती बसले सगळे.
खाजा दिला. हे लाडू नको, फक्त चिवडा. आई.
तुषार.
लाडू लाडू घ्या 90 घ्या लाडू लाडू, मुगाचे लाडू, मेथीचे लाडू.
हे बघ.
खाऊन दाखव. तुषार दाखव, तुषार दाखव तिकडे बेल.
बाय, पाणी घ्या, पाणी आहे.
आपण ते कशाला तिकडं पण आहे बॉल उडवायची, खराब करू नको माझा मोबाईल. हवा लागत होती.
आणि काय कोणी तिकीट? खोबऱ्याची तिकीट 60 रुपये, 60 रुपये.
आवळा घे ना. ए बाई, घे. घ्यायला सांग तिला. ए, तुम्हाला घ्या आणि मम्मीकडे द्या.
हा वाटाणे ओके.
भाऊ, देऊ दे तुला.
दिला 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 दे.
हा 40 झाले, 40 आणि 10 50,
ए पॅकेट दे मम्मीकडं.
मामाला दे.
50 आणि 50 100.
दीदीकडनं तुला. दीदीकडे घ्या अजून. दे मम्मीकडे.
आता मी इथे उतरलंय दिव्याला आणि बघा इथे सगळे. आणि आता सगळे सगळ्यांच्या घरी चाललेत, आपापल्या घरी चाललेत. आणि बघा इथे ट्रेन
दाखव, हे का दाखव.
का पण चाललाय आता घरी दिवला.
गावावर आलो सांग.
दिव पण चालला घरी.
मावशी बघा चालली मावशी, बाय.
तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला आमच्या परतीचा प्रवास दाखवलेला आहे. आम्ही गावावरून मुंबईला कसं काय आलो ते. तर हा व्हिडिओ ओव्हरऑल तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.